नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती राजाराम महाराजांचा इतिहास प्रसिद्ध असा जिंजीचा प्रवास. छत्रपती संभाजी महाराजांच्या मोगली छावणीत झालेल्या अत्यंत क्रूर हत्येने हिंदवी स्वराज्याचा पायाच हादरून गेला. मोगली फौजा स्वराज्यात सर्व बाजूंनी घुसून आक्रमण करत होत्या. स्वराज्याचे गडकोट ठाणी एकामागून एक शत्रूच्या हाती पडत होती. प्रत्यक्ष राजधानी रायगडाला औरंगजेबाचा सेनापती जुल्फिकार खान याचा वेढा पडला होता आणि औरंगजेब महाराष्ट्रात छावणी करून बसला होता. अशा भयंकर संकटात रायगडावर संभाजी महाराजांची राणी येसुबाई यांनी स्वराज्यातील प्रमुख अधिकारी यांनी एकत्र येऊन राजाराम महाराजांचं मंचकारोहण करून त्यांना छत्रपती म्हणून घोषित केलं. अशा प्रसंगी रायगडावर राजकुटुंबातील सर्वच व्यक्तींनी एकाच स्थानी अडकून राहणं धोक्याचं होतं. म्हणून राजाराम महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांसह गडाबाहेर पडावं आणि कर्नाटकात जिंजीकडे निघून जावं अशी मसलत येसुबाईंच्या मार्गदर्शनाखाली ठरली. त्यानुसार राजाराम महाराज रायगडाबाहेर पडून प्रतापगडास आले. प्रतापगडाहून सज्जनगड, सातारा, वसंतगड असं करत पन्हाळ्यास पोहोचले. ते जिथे जिथे गेले तिथे तिथे मोगली फौजांनी त्यांचा पिछा पुरवला. लवकरच पन्हाळ्यासही मोगलांचा वेढा पडला. स्वराज्याची स्थिती दिवसेंदिवस बिकट बनू लागली. आपल्या दबावामुळे मराठ्यांचा नवा राजा महाराष्ट्रातून निसटून जिंजीकडे जाण्याची शक्यता आहे याचा अंदाज औरंगजेबानं अगोदरच बांधला होता. त्या दृष्टीनं दक्षिणेतील सर्व संभाव्य मार्गावरील किल्लेदार आणि ठाणेदार यांना त्याने सावधानतेचा आदेश पाठवला. राजा कदाचित समुद्रमार्गे जाईल म्हणून त्याने गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयलाही लक्ष ठेवण्यास सांगितलं होतं. कोणत्याही परिस्थितीत राजास पकडायचं असा चंग त्याने बांधला होता आणि कोणत्याही परिस्थितीत शत्रूस चकवा देऊन जिंजीस पोहोचायचं असा राजाचा कटू निश्चय होता. पन्हाळ्याचा वेढा चालू असतानाच सव्वीस नऊ सोळाशे एकोणनव्वद या दिवशी राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी वाण्याचा वेश परिधान करून गुप्तपणे वेढ्याबाहेर पडले. सोबत मानसिंग मोरे, प्रल्हाद निराजी, कृष्णाजी अनंत, निळो मोरेश्वर, खंडो बल्लाळ, बाजी कदम इत्यादी मंडळी होती.
वेढ्याबाहेर पडताच घोड्यावरून प्रवास चालू झाला. सूर्योदयाच्या वेळी सर्वजण कृष्णतीरावरील नृसिंहवाडीजवळ पोहोचले. पन्हाळगडाहून सरळ दक्षिणेचा मार्ग न धरता महाराजांनी शत्रूस चकवण्यासाठी पूर्वेचा मार्ग धरला. आग्र्याहून निसटताना शिवछत्रपतींनी अशी युक्ती अवलंबली होती. कृष्णेच्या उत्तर तीरानं काही काळ प्रवास करून त्यांनी पुन्हा कृष्णा पार करून दक्षिणेचा रस्ता धरला. कारण जिंजीकडे जायचं तर कृष्णा आणखी एकदा पार करणं गरजेचं होतं. हा सर्व शत्रूस हुलकावणी देण्यासाठी होतं. शिमोग्यापर्यंतचा महाराजांचा प्रवास गोकाक, सौंदत्ती, नवलगुंद, अनेगरी, लक्ष्मीश्वर, हावेरी, हिरेकेरू, शिमोगा असा झाला. मार्गात ठिकठिकाणी महाराजांनी बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे, संताजी जगताप, रुपाजी भोसले इत्यादी आपले सरदार यापूर्वीच रवाना केले होते. ते प्रवासात महाराजांना मिळत गेले. इकडे महाराष्ट्रात मोगलांना उमजून चुकलं की मराठ्यांचा राजा आपल्या हातून निष्ठ निसटला आहे. स्वतः बादशहानं निरनिराळ्या मार्गांनी त्यांच्या पाठलागावर सैन्य पाठवलं होतं. अशाच एका सैन्यानं महाराजांना वर्धा नदीजवळ गाठलं. तेव्हा त्यांनी बहिर्जी आणि मालोजी या बंधूंच्या साहाय्याने शत्रूला हुलकावणी देऊन नदी पार केली. पण पुढे मोगलांच्या दुसऱ्या एका सैन्यानं त्यांची वाट अडवली. तेव्हा रुपाजी भोसले आणि संताजी जगताप या शूरवीरांनी मोगलांना थोपवून धरलं. लवकरच महाराजांनी संताजीस आघाडीस आणि रुपाजीस पिछाडीवर ठेवून पुढचा मार्ग धरला. शत्रूंनी लढत लढत त्यास अनपेक्षितपणे हुलकावणी देऊन त्यांनी तुंगभद्रेचा तीर गाठला. ही हुलकावणी मार्गातील बिदनूरच्या चन्नम्मा राणीच्या सहकार्याने शक्य झाली. हिंदू धर्म आणि संस्कृती यांना इस्लामी आक्रमणापासून वाचवण्याचं शिवछत्रपतींचं कार्य चन्नम्मास ज्ञात होतं आणि म्हणूनच राजाराम महाराजांनी तिच्या राज्यातून सुखरूपपणे जाऊ देण्याचं आवाहन करताच तिने त्यांना सर्व प्रकारचं सहाय्य केलं. संकटग्रस्त मराठा राजास सहाय्य करणं हा तिने राजधर्म मानला आणि औरंगजेबाच्या संभाव्य क्रोधाची तमा न बाळगता तिनं महाराजांच्या प्रवासाची गुप्तपणे चोख व्यवस्था केली. राणीच्या या सहाय्यामुळेच मराठ्यांचा राजा आपल्या सहकाऱ्यांनिशी तुंगभद्रेच्या तीरावरील शिमोग्यास सुखरूपपणे पोहोचले. राणीच्या या सहाय्याची वार्ता औरंगजेबास समजताच त्याने तिला शिक्षा करण्यासाठी मोठी फौज रवाना केली. पण या फौजेचा समाचार मार्गातच संताजी घोरपडेने घेऊन राणीचा बचाव केला.
राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी तुंगभद्रेच्या पात्रात असणाऱ्या एका बेटावर मुक्काम करून होते. ऐन मध्यरात्रीच्या प्रहरी त्यांच्यावर मोगलांच्या एका मोठ्या लष्करी तुकडीने छापा टाकला. या तुकडीचे नेतृत्व करत होता विजापूरचा सुभेदार सय्यद अब्दुल्ला खान. स्वतः औरंगजेबाच्या हुकमाने तीन दिवस तीन रात्र अखंड घोडदौड करून अब्दुल्ला खानानं राजाराम महाराजांस गाठलं होतं. सर्व दिशांनी मोगलांचा वेढा पडताच महाराजांनी सावध होऊन आपल्या राजाच्या रक्षणार्थ जोराचा प्रतिकार चालू केला. मोठी दुश्मचक्री उडाली. या चकमकीत अनेक मराठे मारले गेले, कित्येक कैद झाले. खानाला कैद केलेल्यांमध्ये प्रत्यक्ष मराठ्यांचा राजा दिसला. त्याच्या आनंदास पारावार राहिला नाही. त्याने तातडीने बादशाकडे हे वृत्त धाडलं. बादशाने राजास सुरक्षा व्यवस्थेने आणण्यासाठी विशेष सैन्य रवाना केलं. पण लवकरच अब्दुल खानाच्या लक्षात आलं की आपण पकडलेल्या मराठ्यांचा राजा नकली आहे. स्वतः आत्मबलिदान करून एका अनामिक मराठ्यानं मराठ्यांच्या छत्रपतीस वाचवलं होतं. धन्य तो अनामिक मराठा बहादूर वीर. शिमोग्यापर्यंतचं अंतर राजाराम महाराज आणि त्यांचे सहकारी यांनी घोड्यांच्या पाठीवरून तोडलं. पण आता मोगलांनी त्यांच्या सर्व संभाव्य मार्गावर हेरांचे जाळं पसरल्यानं घोड्यावरून प्रवास धोक्याचा ठरला. तेव्हा त्यांनी यात्रेकरू, तडीपार, कापडी व्यापारी, भिक्षेकरी अशी नाना प्रकारची वेषांतरं करून आपला खडतर प्रवास चालू ठेवला. ठिकठिकाणी चौक्या, पहारे चुकवत त्यांनी शिमोग्याच्या आग्नेयेस एकशे सत्तर मैलांवर असणारं बंगळूर गाठलं. बंगळूरच्या मुक्कामी महाराजांवर आणखी एक संकट कोसळलं. त्यांचे पाय एक सेवक धुत असता काही स्थानिक लोकांच्या लक्षात आलं की हा कोणी मातब्बर माणूस दिसतो. त्यांनी ही वार्ता लगेच मोगली ठाणेदारास सांगितली. त्या कालावधीत मराठी मंडळीही सावध झाली. त्यांना कोसळणाऱ्या संकटाची चाहूल लागली. तेव्हा खंडोबल्लाळाने पुढाकार घेऊन महाराजांस विनंती केली की त्यांनी आपल्या सहकाऱ्यांनिशी भिन्न भिन्न मार्गांनी पुढे निघून जावं. मागे आम्ही आसमंतनिशी आल्या प्रसंगाला तोंड देऊ आणि त्यातून निसटून मार्गातच ठराविक ठिकाणी येऊन मिळू. खंडोबल्लाळच्या सल्ल्याप्रमाणे महाराज निघाले. इकडे ठाणेदाराची धाड पडली आणि त्याने खंडोबल्लाळ प्र प्रभृतींना कैद करून ठाण्यात नेलं. ठाण्यात खंडोबल्लाळ आणि त्यांचे सोबती यांच्यावर अत्याचार केले गेले. त्यांना चाबकाचे चाबकाने फोडून काढलं, डोक्यावर दगड दिले, तोंडात राखेचे तोबरे दिले. पण आम्ही यात्रेकरू या व्यतिरिक्त कधी अधिक माहिती त्यांच्या तोंडून बाहेर पडली नाही. तेव्हा हे खरंच यात्रेकरू आहेत, महाराजांचे असते तर इतक्या मारापुढे बोलले असते, असा विचार करून ठाणेदारानं त्यांना सोडून दिलं. सुटका होताच ते राजाराम महाराजांना विवक्षित ठिकाणी येऊन मिळाले. खंडोबल्लाळ प्रभृतींना छत्रपती आणि हिंदवी स्वराज्य यांच्यासाठी मोठा देहदंड सोसला.
स्वामीनिष्ठा आणि स्वराज्यनिष्ठा या कसोटीस ते उतरले. राजाराम महाराजांचा प्रवास पुढे चालूच राहिला. बंगळूरपासून पूर्वेस पासष्ट मैलावर असणाऱ्या अंबूर या ठिकाणी ते पोहोचले. अंबूर हे ठाणे महाराजांच्या ताब्यात होतं आणि तेथे बाजी काकडे हा मराठा सरदार छावणी करून होता. त्याला महाराज आल्याची वार्ता समजताच तो त्वरेने दर्शनास आला आणि त्याने महाराजांचा यथोचित सत्कार करून त्यांचा गुप्तवास संपवला. आता महाराज उघडपणे आपल्या सैन्यासह अंबरहून वेलोरकडे निघाले. वेलोरचा कोटही मराठ्यांच्या ताब्यात होता. अठ्ठावीस दहा सोळाशे एकोणनव्वद या दिवशी महाराज वेलोरास पोहोचले. पन्हाळगड ते वेलोर हे अंतर कापण्यास त्यांना तेहतीस दिवस लागले. वेलोर मुक्कामी कर्नाटकातील आणखी काही सरदार आपल्या सैन्यासह त्यांना येऊन मिळाले. स्वतः शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याला अभेद्य करून ठेवलं होतं. पुढे महाराष्ट्रात मराठी राजाला संकटकाल प्राप्त झाला तर येथे त्यास आश्रय घेता यावा अशी त्यांची दूरदृष्टी होती. छत्रपतींनी औरंगजेबाचा धोका जाणला होता. भाकीत केलं होतं त्याप्रमाणे घडलं. औरंगजेब दक्षिणेस चालून आला. मराठी राजा संकटात पडला तेव्हा जिंजी किल्ला साह्यास आला. संभाजीराजांच्या काळात हरजीराजे महाडिक हा कर्नाटकातील मराठ्यांचा मुख्य सुभेदार होता. त्याने नुकतेच त्यांचे नुकतेच निधन झाले. त्यांची बायको म्हणजे राजाराम महाराजांची सावत्र बहीण. हरजी राजांच्या मागे तिचा स्वतंत्र होण्याचा उद्योग चालू होता. तिने जिंजीचा किल्ला साधनसंपत्तीसह बळकावला होता. आता तिने महाराजांना विरोध करायचं ठरवून तशी सिद्धता चालू केली. किल्ला आपल्या स्वाधीन करावा हा महाराजांचा निरोप तिने धुडकावून लावला. एवढंच नव्हे तर त्यांना लष्करी प्रतिकार करण्यासाठी ती आपले सैन्य घेऊन जिंजी बाहेर पडली. पण काही अंतर गेल्यावर तिच्याच सैन्यातील अधिकाऱ्यांनी तिला त्या अविचारापासून परावृत्त केलं. शेवटी आपली बाजू दुर्बळ झाल्याचं पाहून निरुपायाने ती किल्ल्यात परतली. जिंजीतील मराठ्यांनी राजाराम महाराजांचा पक्ष उचलून धरला. परिणामी अंबिकाबाईस आपल्या बंधूंच्या स्वागतासाठी जिंजीचं द्वार उघडावं लागलं. नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदच्या पहिल्या आठवड्यात राजाराम महाराज आपल्या सहकाऱ्यांनिशी जिंजी किल्ल्यात आले. जिंजीचा प्रवास असा सुखांत झाला. पुढे जिंजी जिंकून राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबानं जुल्फिकार खानास धाडलं. ख्रिस्ताब्द सोळाशे नव्वद या वर्षी खानाने जिंजीस वेढा दिला. शेवटी ख्रिस्ताब्द सोळाशे सत्त्याण्णव या वर्षी जुल्फिकार खानानं जिंजी जिंकली. पण तत्पूर्वीच महाराज किल्ल्यातून निसटले. महाराष्ट्रात येऊन त्यांनी मोगलांविरुद्ध मोठी धामधूम माजवली. शत्रूच्या प्रदेशावरील स्वारीत असतानाच त्यांना प्रकृतीने घात केला आणि सिंहगडावर फाल्गुन कृष्ण नवमी शके सोळाशे एकवीस या दिवशी त्यांचं निधन झालं. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.